राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी मुख्यमंत्र्यांना पूरस्थितीची सगळी माहिती दिलेली आहे. राज्यामधील 30 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती बाधित झालेली आहे आणि एकूण 15 जिल्ह्यांमध्ये 10,000 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र बाधित झाल्याची माहिती आहे. सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर आणि मुगाचं सगळ्यात जास्त नुकसान झालंय. आणि या संदर्भात आणखी तपशील घेऊयात आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. सुशांत, ज्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागले त्या बैठकीला सुरुवात झाली, काय नेमकं घडतंय बैठकीमध्ये?
बरोबर आहे श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर काही वेळापूर्वीच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली. आपण पाहिलं असाल तर गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीने मराठवाडामध्ये Beed असेल किंवा इतर जिल्हे असतील या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आणि यामुळे शेतकऱ्यांचं जे आहे ते प्रचंड नुकसान झालेलं आहे. आज सकाळीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपत्ती व्यवस्थापन विभागाची भेट घेतली आणि नेमकी तिथली परिस्थिती काय आहे, कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडतोय आणि कशा पद्धतीने नुकसान झालं याची माहिती घेतली. त्यानंतर दत्ता मामा भरणे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी देखील मागील 2 महिन्यात म्हणजे ऑगस्ट ते सप्टेंबर या दरम्यान किती पाऊस पडला आणि कोणत्या जिल्ह्यात किती फटका बसलाय आणि किती हेक्टर शेतीचं नुकसान झालंय याची पूर्ण आकडेवारी जी आहे ते आज ते घेऊन आलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी ही माहिती दिलेली आहे की कोणते जिल्हे अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहेत, काय नुकसान झालेलं आहे, शेतीचं किती हेक्टर नुकसान झालेलं आहे, कोणत्या पिकांना जो आहे तो सर्वाधिक फटका पावसाचा बसलेला आहे, याची इत्थंभूत माहिती जी आहे ती कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. आता मुख्यमंत्री गिरीश महाजन जे सध्या दौरा करतायत त्यांच्यासोबत चर्चा करून माहिती घेत आहेत आणि नेमकी आता शेतकऱ्यांना मदत केली जाणार का, कारण आपण पाहिलं असेल तर सकाळीच गुलाबराव पाटील यांनी खरं तर सांगितलं होतं की आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू की ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करा, कारण शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये Jalgaon मधील काही भाग तो देखील पाण्याखाली गेलेला आहे आणि याचमुळे ज्या ज्या भागात पूरस्थिती आलेली आहे त्या भागात किती नुकसान झालंय हे बघता त्या भागात ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा अशी मागणी आता शिवसेनेकडून करण्यात येणार आहे.
हो
आता मुख्यमंत्री संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो मंत्र्यांकडून घेत आहेत, कृषी मंत्र्यांकडून घेत आहेत आणि आजच्या राज्य
हो, आढावा घेतील आणि त्यातून आता काय मोठा निर्णय होतो किंवा कोणती घोषणा होते शेतकऱ्यांसाठी याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.